एक डाव भटाचा.
एक डाव भटाचा भटाचा एक डाव, एक डाव भटाचा भटाचा एक डाव.
रत्नागिरीतील Kalbadevi गावामध्ये महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येवर नवतरुण नाट्यमंडळ आयोजित एक डाव भटाचा या नाटकाचा प्रयोग रंगला होता. स्थानिक कलाकारांचे हे नाटक बघायला अचानक हे नाटक मराठी रंगभूमीवर गाजवणारे या नाटकाचे नायक भूषण कडू यांचं आगमन झालं. गावच्या उत्सव कमिटीने भूषण कडू यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार केला.
हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. डॉक्टर बोलले कुठं जायचंय? हे बघा आयव्ही लावल्या होत्या. डॉक्टरने विचारलं कुठं जायचंय? म्हटलं मला भराडी देवीच्या माझ्या मातेच्या जत्रेला जायचंय. काढून टाकली साडेसहा वाजता आयव्ही. परवाच्या दिवशी सकाळी नर्स बिर्स सगळ्या चकित. आणि हा योग जुळून आला. शेवटी आपली श्रद्धा असली पाहिजे, आपली निष्ठा असली पाहिजे. आणि पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या संस्थेला आभार मानतो. आडनावाने कडू असलेल्या माणसाचं इतकं गोड स्वागत केलं त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी खूप खूप मनापासून आभार आहे. नाव भूषण असलं तरी भाषण करता येत नाही म्हणून मी अभिनेता आहे, नाही तर नेता झालो असतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण प्रयोगाला सुरुवात करू.
भूषण कडू यांनी प्रेक्षकात बसून या नाटकाचा मनमुराद आनंद लुटला.
अहो अहो काय झालं? अहो
साहेब, तो मुर्दा हाय काय तिथं?
अहो शांत, तुम्ही शांत बसा इथे. ए बाई, तुझं काय आहे इथे?
मला साहेबांशी जरा बोलायचं होतं. साहेब, जरा बाहेर येता का?
अगं तुला काय लाज लज्जा शरम आहे की नाही? काय बाहेरून बोंबलते?
मी अर्जुनची काळजी घेऊ.
वय साहेब, वय साहेब, माझा अर्जुन या राडेबाज असल, बिनकामाचा असल, पण मनानं लई भोळा भाबडा हाय हो त्यो. सकाळपासून कुठं गायब झालाय कुणास ठाऊक.
तुला कसं सांगू वत्सलाबाई?
आता काय बी सांगू नका साहेब, काय बी सांगू नका.
मी गावाला जाणार आहे माझ्या भावाकडं. माझ्या दोन पोराला मी तिथंच लहानाचं मोठं करणार आहे. तुम्ही फक्त इतकंच करा साहेब, मी मी तुमच्याजवळ ते दागिना आणि पैसे दिलात ना, ते तेवढं सांभाळून ठेवा बघा. माझी पोरं मोठी झाली की त्यांच्या उपयोगाला येतील ते. एवढं करा साहेब, एवढं करा.
वत्सलाबाई, एवढं मी नक्की करेन वत्सलाबाई, एवढं नक्की करेन.
आणखीन एक साहेब, जर तुम्हाला कधी कळलंच की माझा अर्जुन या लई अडचणीत आहे, तर हे समजा दागिना आणि पैसे देऊन टाका त्याला, देऊन टाका.
वत्से!
या नाटकाचा प्रयोग संपल्यानंतर भूषण कडू यांनी या नाटकातील कलाकार व उपस्थित नाट्यरसिक यांच्याशी मनमोकळेपणे गप्पा मारल्या. यावेळी ते भावनाविवशही झाले होते.
खूप आनंद वाटला. मराठी देवीच्या आशीर्वादाने आणि गणपतीच्या कृपेने इथपर्यंत येण्याची संधी मिळाली. डॉक्टरांकडून अशी I V काढून आणली होती सकाळी साडेसहा वाजता आणि मला माहीत नव्हतं की हा योग जुळून येईल. पण आज नाटक बघताना ज्या ज्या नाटकातून मी लोकांना हसवलं, आज बघताना मला रडू आलं. मी खरं सांगतो, याची देही याची डोळा स्वतःचं काम इतकं उत्तम पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी सादर केलं. आपले सगळे तंत्रज्ञ, टेक्निशियन, त्यांनी सुद्धा त्यांचं काम, त्यांची जबाबदारी ही चोख पार पाडली. आपल्या कोकणाच्या मातीतले कलाकार म्हणजे जसं आपण मी नेहमी एक वाक्य वापरतो की सूर्यापासून त्याचं तेज आणि कलाकारापासून त्याचं स्टेज कोणी हिरावून घेऊ शकत नाही. अडीच वर्ष मी गॅप घेतला होता, परंतु काय योग आलाय बघा, स्टेजवरती येण्याची ही वेळ. आज भेटायचं होतं कोणाला, संघर्ष पेटकरांना, पण पेटकरांनी आम्हाला जेवढे पेटवलं, हा म्हणजे हसता हसता आनंद अश्रू आले हो. खरंच सांगतो, अशीच प्रगती करा, असेच परफॉर्मन्स करत राहा आणि लवकरात लवकर मुंबईत येण्याची आम्हाला संधी द्या.
कारण आपले प्रयोग, आपले कलाकार हे पंचक्रोशीत पोचायला हवेत. आपली कला ही जगभरात जायला हवी. कारण आपल्या कोकण भूमीच्या ना गर्भातच किंवा मातीतच ना एक मुळात कला आहे, जी दशावतारापासून सुरुवात होऊ देत किंवा कुठून कला संपुष्टात आणू देऊ नका. कला आपलं जीवन समृद्ध करते. म्हटलं तर खूप काही बोलायचं आहे, पण आता तेवढा वेळ नाही आणि हा बरोबर तेवढा प्रेक्षकांना बघायला वेळ नाही, कारण हे व्हायरल करणार. पण जे झालं घडलं ते चांगलं वाटलं. आणि हे दुःखाश्रू नसून आनंदाश्रू आहे. आणि हाशूचा मी का उल्लेख केला मुद्दा म्हणून कुठे गेली?
हे बघा,
हा,
पुढे ये पुढे.
मी जेव्हा हे नाटक केलं एक डाव भटाचा, तेव्हा खरंच माझी बायको, स्वतःची सख्खी बायको, ती तो रोल करत होती. आणि आज ती या जगात नाहीये, निवर्तली आहे ती. परंतु का कुणास ठाऊक, पण एक ऋणानुबंध जुळलेले असतात प्रत्येक कॅरेक्टरशी. आणि आपण जो रोल करतो त्या प्रत्येक गोष्टीशी आम्ही जोडलेले गेलेलो असतो. एक डाव भटाचे मी तीनशेच्या वरती प्रयोग केले, भटाची बायपास केली, म्हणजे नाटकाचं नाव हा भटाची बायपास नावाचा आमचा सेकंड पार्ट आला होता. आणि मग त्यावरनं सिनेमाला एक किस्सा सांगतो तुम्हाला सगळ्यांना. एक डाव भटाचं नाटक चालू होतं आमचं, आणि आम्हाला सांगण्यात आलं की या नाटकावरती सिनेमा बनणार आहे. मी म्हटलं अरे वा, अरे सिनेमा बनणार आहे म्हटल्यावर आम्ही खुश, मनातल्या मनात मांडे खात होतो. नंतर आम्हाला असं सांगण्यात आलं सिनेमा बनतोय, मात्र या सिनेमात तुम्ही नाही आहात. म्हटलं मग कोण आहे? तर म्हणाले सासऱ्यांचा रोल दिलीप प्रभावळकर करतायत, म्हणजे तुमचा रोल जे वैभव मांगले करत होते नाटकात. म्हटलं बरं. विशाखा सुभेदारांचा रोल ह्या निर्मितीताई सावंत करतायत. म्हटलं बरं. मी आपला आसुसलेलो होतो ऐकण्यासाठी की बबनचा रोल कोण करताय, मला घेतील. तर म्हणाले तुमचा रोल भरत जाधव करतायत. सगळं फायनल झालं. युनिट पोचलं शूटिंगला कोल्हापूरला.
आणि आमच्या नाटकाचा प्रयोग सुरू होता तिथं कोल्हापुरात स्टेजवरती मी नाटक काम करत होतो आणि साक्षात भरत जाधव विंगेत उभे राहून प्रयोग बघत होते. मी म्हटलं भरत दादाला प्रयोग संपल्यावर, अरे तू इथे काय करतोयस, शूटिंग चालू आहे ना आपल्या सिनेमाचं. तो म्हणाला नाही. म्हटलं कसं नाही, तू तर सही रे सहीच्या एवढ्या तारखा सगळ्या कॅन्सल केलेस आणि कोल्हापुरापर्यंत येऊन पोचलास, मग शूटिंग का नाही? त्यावर भरतदादा असं म्हणाला, जाऊ दे रे भूषण, प्रोड्युसर जो होता फायनान्सर तो बॅकअप झाला म्हणून शूटिंग कॅन्सल झालं. तीन दिवस सुट्टी आहे तर बंगल्यावर चला पार्टी करायला. आता पार्टी म्हणजे तुम्हाला समजून जातो मी, म्हणजे आपलं खोकल्याचं औषध हो. Hello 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 hello, याच्या पुढचीच महत्वाची गोष्ट होती एक वाक्यांची, त्या संपवणार होतो. आणि बरोबर एक वर्षानंतर शेमारूने तोच सिनेमा बनवायचा ठरवला आणि तो सिनेमा बनला, ज्याचं नाव मस्त चाललंय आमचं, ह्याच नाटकावरून. आणि आमचं कास्टिंग झालं, ओरिजिनल कास्टिंगमध्ये आम्ही गेलो आणि आम्हाला आनंद मिळाला, जो आज तागायत झी टॉकीजवर चालतो.
<laughs> बरोबर.
माझेच रेकॉर्ड मी मोडले बक्षिसं घेण्याचे, मुंबईपासून अवघ्या महाराष्ट्रापर्यंत.
<laughs>
त्यामुळे तुम्हा सर्वांचे आभार, संघर्ष पेटकरांचे जास्तीत जास्त आभार.
हो.
हो संघर्ष पेटकर, हा नाही नाही तुम्ही हडे हडे या.
संघर्ष वर ये, वर ये, दोन मिनिटं ये, दोन मिनिटं ये.
हा, मग काय, मला एकच गोष्ट असते, मी आप्पा शेटना पण सांगितलं आपण जाऊया तिकडं. तो म्हणाला कुठं जायचं? म्हटलं संघर्ष पेटकरांकडे जायचे.
<laughs>
यांच्या हॉटेलला राहिल्यानंतर म्हणजे मी माझ्या सेकंड हनीमूनसाठी माझ्या बायकोला घेऊन आलो होतो. मला यांच्याकडे राहायला आवडतं, पण ह्यांच्याकडे मला अंडाकरी खायला जास्त आवडते.
कवटवणी.
हा म्हणजे मोडलेली म्हणजे म्हणजे कोकणातली, तुम्ही चिकन नाही दिलं तरी चालेल.
<laughs> अंडाकरी नाही.
हा चला येतो, जास्त वेळ नाही घेत तुमचा माऊली.
<laughs> दादा thank you दादा, thank you very much.
तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आपण लवकरात लवकर ना सगळे एकत्र येऊयात. एक मी रील्स नाही बनवत, पण आपण एक शॉर्ट फिल्म बनवूया सगळ्यांनी एकत्र येऊन.
नक्की दादा. येस.
हा कराल ना?
नक्की दादा.
हा, मग काय, अरे मग एवढी माणसं आपली कोकणातली चांगले.
<laughs>
चला रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री गणपती.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.